आपला नवीन वर्षाला सुरुवात होती आहे. बावीस तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. मी आयुक्त यांना सांगू इच्छितो की मुंबईमध्ये देखील एक दिवाळी साजरी करा. एक राम भक्तांचा जो काही स्वप्न आहे, बाळासाहेबांचंही स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर व्हावं, मोदीजींनी ते पुरं केलंय. आणि म्हणून मुंबईत देखील सगळीकडे रोषणाई मंदिरांवर, इमारतींवर मुंबईमध्ये एक दिवाळी साजरी आपण करूया.
हा संपूर्ण सोहळा भारतीय जनता पक्षाचा आहे, झालेला आहे. हा देशाचा सोहळा व्हायला पाहिजे होता. हा एक सांस्कृतिक सोहळा आहे. धार्मिक म्हणण्यापेक्षा मी म्हणतो राम मंदिराचं उद्घाटन सोहळा हा एक या देशाच्या संस्कृतीचा आणि सांस्कृतिक सोहळा आहे, पण यांनी राजकीय सोहळा केला. अशा पद्धतीने हे पत्रिका वाटत फिरतायत, जणू काय राम मंदिराचं यांनी मंगल कार्यालय करून ठेवलं आहे.